तर मित्रांनो, रिसेंटली 7-8 दिवसापूर्वी मी एक रिसेंटली व्हिडिओ पोस्ट केला होता आणि त्यामध्ये सांगितलं होतं की कोकणातील एक सुप्रसिद्ध शाहीर, गीतकार, गायक लांबोरे बुवा आपल्या सनगलेवाडीमध्ये येणार आहेत आणि ते या ठिकाणी आपल्याला लोककलेतून लोककल्याणाकडे या दिशा मार्गदर्शन करणार आहेत.
या ठिकाणी आजच्या या सोहळ्याचे प्रमुख अतिथी
तर लांबोरे बुवा आले आणि त्यांचं विशेष असं स्वागत केले जातं या ठिकाणी आणि ते तुम्ही पहा.
एक लांबोरे बुवा विकास लांबोरे महसूल सहाय्यक शासकीय पदावर कार्यरत असलेले विकास लांबोरे साहेब यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. श्री केदारलिंग ग्राम विकास मंडळ गाव गावाकडे यांची आणि आज संपूर्ण सनगलेवाडी परिवाराकडून आमच्या केदारलिंग ग्राम विकास मंडळाकडून आम्ही त्यांचा एक विशेष असा सत्कार आणि सन्मान करणार आहोत. खऱ्या अर्थाने ही कोकणची पवित्र भूमी आणि कोकण ही आपल्याला खऱ्या अर्थाने ती स्वर्गभूमी वाटते. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. महिला वर्गाच्या वतीनं औक्षण होत आहे. खऱ्या अर्थानं जर आज त्यांच्या चेहऱ्याकडे जरी पाहिलं तरी मातीची नाळ कशी जपली जाते याचं जिवंत उदाहरण आपल्याला पाहायला मिळेल.
बारीला सुरुवात. तर ते आता मी माझ्या मुलांकडून करून घेईन. मी त्याच्यासाठी आता काही मी फार मोठा तीर मारलेला नाही, पण पुन्हा एकदा तेच की मी गुरं राखायचो.
माझ्या शेळ्या होत्या, मी धनगर जमातीतला आहे. तर गाव गिरमामध्ये जेव्हा आपण शेण काढतोय, गुरंढोरं राखतोय, मग तेव्हा कसं काय झालं बरोबर, कोकणभर कसं काय नाव झालं, त्याचं कारण मी शोधताना मला एकच कळलं की कुठल्या गोष्टीला ना थांबायचा नसतो. मी घरात खायला नव्हतं म्हणून वडिलांनी मला 8वीला आश्रमशाळेत टाकलं कुव्याला, लांजाला कुवे म्हणून गाव आहे तिथे आश्रमशाळा, आता ते बंद पडली, जावड्याला गेले. मग शाळा शिकण्यासाठी मला शाळेत नाही टाकला, 2 वेळेचं बाबा जेवायला तुला मिळावं, आणि म्हणून तिथे 10वी कुव्याला शिकलो, अभ्यास करत मी पास झालो. आणि नंतर आता काय, तोपर्यंत बाबांनी दारू बिरू सोडली होती. मग 11वी 12वीचा पुढं कसं काय, मग पुन्हा तीच फुकट शाळा शोधायची, फुकट कॉलेज शोधायचं. मग आपल्या शिपोशीला न्यायमूर्ती वय वी आठले विद्या मंदिर आहे, तिथे 2 वर्ष ऍडमिशन झालं, कॉमर्समध्ये माझं 12वी झाली. आता आपल्याकडे पद्धत आहे, 12वी झाली, 18 वर्ष झाला की त्याने कमवायचं. घाटावर तसं नाही, मी त्याच्यावर येणार आहे. मग मुंबईचा प्रवास झाला, मुंबईला त्याच्यानंतर मग तिथं कामधंदे होते आणि तेव्हा मी एक डिप्लोमा केला नेफ्रोलॉजी टेक्नॉलॉजिस्ट म्हणून हॉस्पिटलचा. ज्या किडनी फेल झाली किंवा हार्ट फेल झालं की त्याला एक एक्मो करतात आणि डायलिसिस, CRRT वगैरे करतात त्याच्यात. मग गेली 15-20 वर्ष मी त्याच्यात होतो. ते करत असताना चुकून बुकून माझं बाबा लग्न झालं. लग्न झाल्यानंतर बायको म्हणाली की तुम्ही ग्रॅज्युएशन पूर्ण केलं पाहिजे. आणि मग मी ग्रॅज्युएशन पूर्ण केलं, 2013ला ग्रॅज्युएशन पूर्ण झालं. तेव्हा कळलं की 8 वर्षाचं, 2002ला 12वी झाली, 2011ला ऍडमिशन घेतलं, मध्ये 8 वर्ष गॅप होता. मग 8 वर्षाचा गॅपमध्ये मी थांबलो नाही, ते झालं ग्रॅज्युएशन. नंतर लक्षात आलं यार 8 वर्षाचा गॅप नंतर पण मला फर्स्ट क्लास मिळत असेल म्हणजे अजून कुठेतरी मेंदू जागेवर आहे, काहीतरी आपण केलं पाहिजे. मग 3 वर्ष शोधण्यात गेली की नोकरी धंदा सांभाळताना काय केलं पाहिजे. 2016मध्ये मला MPSC नावाचा प्रकार कळला की जे ह्या महाराष्ट्र सरकारमध्ये मोठे मोठे अधिकारी निवडून देतात आणि असा एक आयोग आहे. त्याचा शोध घेण्यात जवळपास 1 वर्ष गेलं. त्याचा सिलेबस कसा आहे, त्याचं स्वरूप कसं आहे, तोपर्यंत 2 मुलं झाली होती. 2 मुलं झाल्यानंतर मग आपण सोडतो एकंदर किंवा काय. मी पहिल्यांदाच थोडीशी आता हे सांगतोय, मी कधीच नाही सांगितलं, माझ्या वयाच्या 40 वर्षापर्यंत कधीच सांगितलं नाही. विनायकराव म्हणाले की तिथून आपण पुढे स्टोरी सुरू करूयात. की आपण अनेक म्हणतो की आता झालं, आता 30, जे करायचं होतं तेव्हा केलं, केलं असतं तर बरं झालं असतं, आता कुठे करू किंवा काय. काही गोष्टींना वेळ नसते, काही गोष्टींना ती वेळ गेलेली नसते, ते आपण आपली वाट शोधायला पाहिजे. आणि त्याच्यानंतर MPSC नावाचा प्रकार सुरू केला पार्ट टाइम, कारण मी हॉस्पिटलमध्ये कामाला होतो. सकाळची 7ची ड्युटी असली की 3 वाजता सुटायचो, सेकंड शिफ्ट असेल 2 वाजता सुटली की 10ला सुटायचो, सकाळचा वेळ मिळायचा. नाईटला मग रात्री पेशंट सगळे झाले की रात्रीचा व्हायचा अभ्यास. आणि त्याच्यात 2019ला कोरोना नावाचा चुलत भावकी आपल्या आयुष्यात आली आणि तिने सगळं ठप्प केलं. मग त्याच्यात म्हणजे माझी इच्छा होती की फुल टाइम अभ्यास करावा, चांगला अधिकारी घडावं, पण आपण हेच असतं की आपण कर्जानं एखादा रूम घेतलाय, आपला हप्ता जातोय, गावाला आई बाबा आहे, त्यांचं सगळं बघायचं आहे, गावाला सिलेंडरपासनं किंवा लाईट बिलपासून आई वडिलांच्या दवायचापासून आपल्याला 2 मुलं आहेत, तो एक सगळा खर्च आहे. मग आपल्याकडे पैसा पाहिजे आणि आपल्याकडे एकंदर पैसा नसतो, कारण आपण ह्या सगळ्या व्यापात कुठे राहणार पैसा. आणि त्याच्यात कोरोना आला. कोरोना अनेक लोकांच्या आयुष्यात वाईट गोष्टी घेऊन आला, काही लोकांच्या आयुष्यात चांगल्या गोष्टी घेऊन आल्या. माझ्या बाबतीत चांगल्याने वाईट झालं. मला कोरोना पेशंटसाठी 1.5 वर्षासाठी एक सेव्हन हिल्स नावाचं हॉस्पिटल आहे, तिथे आमच्या रिलायन्सने 100 खाटांचं डेडिकेटेड कोरोना पेशंटसाठी एक फॉर्म तयार केला होता आणि तिथे मी डेडिकेटेड होतो आणि डायरेक्टली कोरोना पेशंटला सांभाळतो म्हणून डबल पगार केला. मला तेव्हा पगार 50,000 होता, डायरेक्ट 1 लाख रुपये पगार. अचानक एवढा पैसा आला, आता करू काय, सवय नाही ना एवढा पैसा बघायची. मग तो ऑब्वियस आहे, आपण तो वेस्ट करणार नव्हतो, तो बाजूला केला. एक 8-9 वर्षाची माझी पेन्शन होती, म्हणजे जी आपली PF असतो, आणि 2 वर्ष पैसे पुरतील इतकी एक कमाई केली. आणि मी नोकरी रिलायन्स हॉस्पिटलला जेव्हा मी सोडली तेव्हा 62,000 पगार होता, ती सोडली आणि फुल टाइम MPSC केली. त्या MPSC करत असताना 2 वर्षात ते पैसे संपले. आता तर काय करायचं, आणि आता रिलायन्स सारखी नोकरी मिळणार नाही. मग त्यावेळेला म्हणतात ना की तुमच्याकडे वाईब्स पाहिजेत किंवा युनिव्हर्स सोबत कनेक्ट होण्याचा एक मनात काहीतरी ठाम पाहिजे. माझ्या हातात काय नाही. अनेक लोक सांगतात बघा, 1 रुपया नव्हता हातात, घर बांधाय काढलं, मनात आला नाही, बघ घर झालं. कारण त्यांच्या मनात नाही ते ठिणगे, ते वाईब्स आहेत, ते युनिव्हर्सशी डायरेक्टली कनेक्ट आहे. तुम्ही मागून बघा, तो देतो. तुम्ही त्याला गणपती बाप्पा म्हणा, गाव पांढरा म्हणा, कुलदैवत म्हणा, ब्रह्मांड म्हणा, काही म्हणा, ते युनिव्हर्स खूप मोठी गोष्ट आहे. तुम्ही चांगल्या गोष्टी मागायच्या, वाईट गोष्टी नाही मागायच्या. अमुक अमुक भावकीचं असं होऊन दे, वाईट नाही म्हणायचं. चांगलं बोललं की चांगलं होतंच. कारण मी ते अनुभवलं. मी पुन्हा एकदा ते सांगतोय, गुरु राखणारा पोरगा MPSC नावाचा मला एम माहिती नव्हतं वयाच्या 36 वर्षी, क्रॅक झाली. मग तात्पर्य काय, आणि तेव्हा नेमका मी 2000 दिनेश भाऊ 18च्या आसपास मी गाणी रेकॉर्ड केली. नेमकी 2023ला माझी आई उभी राहिली आणि आईचं गाणं प्रचंड व्हायरल झालं. आई काय काय आलो गणपतीला, शेवटी आईच उभी राहिली. त्या गाणं व्हायरल झाल्यानंतर पैसे संपले होते, बाऱ्या सुरू केल्या, मंडळाला सांगितलं आता काय करू, MPSC जवळ आले, पूर्व परीक्षा माझी निघाले, मुख्य परीक्षेला मी आहे. मुख्य परीक्षेला आता मराठीचा आणि इंग्लिशचा जास्त सिलेबस असतो, जिथे म्हणजे मी अख्खी बारी गावठी करतो, पण MPSC मध्ये जी हार्ड परीक्षा आहे त्याला मराठीत 50 पैकी 48 मार्क्स आहेत, म्हणजे मराठीवर पण माझी कमेंट आहे. पण लोकांना वाटतं हा गावठी बॉय आहे, मी असंच फसवलं लोकांना, हे सदालाल घराण्यातलं अख्खं फसवलं मी.
मस्करी आपुलकीच आहे, कारण माझ्या नशिबात असे सचिन कदम, आमचा संदीप मोरे बुवा, राजेश निकम, आमचे सनगले बुवा, हे सगळे सदालालवाले पवित्र घराणे आहे, सगळे घराणे पवित्र आहेत. मुख्य मुद्द्याकडे येतो. आता एकच सांगतो की, आणि त्याच्यानंतर मला एक संधी आल्या, मी ASO साठी माझी 1.25 गेली, म्हणजे पाव मार्काने गेली, STI माझी एक थोडक्यात गेली, आता महसूल सहाय्यक झालो. इथपर्यंतचा प्रवास. आता काय स्वतःची लाल करत नाही. याचं कारणाचं सांगण्याचं कारण हे जे आता मी याच्या पुढे जे काही काही मिनिटं बोलेल त्याचं कारण एकच आहे. आता ते विद्यार्थ्यांसाठी नाही आहे, आता त्यांच्या आईवडिलांसाठी हे शब्द आहे. आपल्या मुलाकडे प्रचंड प्रगल्भता असते, कोणीतरी स्पार्क किंवा ठिणगी पेटवणारा आयुष्यात कोणीतरी यावं लागतो. एकदा का सांगितलं की बाबा तुझी जागा इथे आहे, तू इथं काय बसलेस, असे ठिणगी पेटवणारे आदरणीय अग्रेसर या भूमीत आले आणि त्याने या राज्याला 25 राज्य पातळीवरचे खेळाडू दिले आणि 2 नॅशनलचे दिले, 27. हेच त्यांना खेळातलं जेवढं जमत होतं तेवढं त्या अग्रेसराने दिलं. गवगाव झाला, पंचक्रोशीत झाला, तालुक्यात झाला, जिल्ह्यात झाला. आणि एका शिक्षक, त्याचं काम फक्त होतं की पीटीचे शिक्षक आम्हाला कवायत शिकवायचे, उरलेला वेळ कवायत न घेता गणित शिकवायचे. आणि त्या कवायतच्या एका शिक्षकाने खो खो कसा असतो, कसा खेळायचा असतो याचे धडे गिरवले, त्याचं बियाणं इथे पेरलं आणि इथे 27 खेळाडू जे राज्य पातळीवरचे झाले. आता आपल्याकडे मी थोडंसं विषयांतर करतो. 12वी पर्यंत, 10वी 12वी गेले अनेक वर्ष बोर्डात आमचा कोकण प्रांत पाहिला. मग त्या पुढं पोरांचं काय होतं? काय नाही. त्याचं कारण एकच, याचा अभ्यास केल्यानंतर कळतं की 10वी पर्यंत पोरांना माहिती आहे की ही पुस्तकं आहे, ही गाईड आहेत, ही अपेक्षित 21 अपेक्षित, रट्टा मारा पास व्हा, पोरं आमचे कशात कमी नाहीत. पुढं काय? मार्गदर्शन नाही, मार्गदर्शन नाही. आपण मला एक गोष्ट सांगेल बुवा वाटलं दिनेश बुवा, की जेव्हा गाणी लिहिली तेव्हा वाटलं की पवता नावाचा विषय आला. मला तो विषय सुचला. मी आधी लिहिणार होतो की गणपती बाप्पा तू माझा भाऊ आणि आपलेपणाची तुला मी राखी बांधतोय. तेव्हा म्हटलं हे शक्तीवाले धड आहेत, हे मला म्हणणार तुरे मला कसा काय राखी बांधतो, आम्ही बांधली पाहिजे. तेव्हा क्लिक झालं पवतं. मग पवताना ग्रामदेवता आठवला. यार म्हटलं वाढ उडवले यार, माझा लंगोटीवर असायचा, पण एवढा कसा काय प्रगल्भ की गावाची देव गावाची देवता तिनं पवतं द्यायचं. ते असं पवतं मला वाटलं की गावाची जी सीमा आहे चतुर्सीमा, त्या चतुर्सीमेच्या भोवती ती पवतं म्हणजे एक प्रकारे वही घालते, गडगा घालते. ह्या गडग्याच्या आत बाहेरच्यांची नजर वाईट कुठला काय असेल तर आलं नाही पाहिजे. आणि हे पवतं मी गावची पांडत ह्या विश्वविद्यालयाला देते. तू आता तुझ्या माझ्या लेकाच्या घरात तू येशील, त्याला ते तुला बांधेल, त्याला तू या सगळ्या गोष्टीतून मी सांभाळून घे. आणि म्हणून तो विचार आला. आणि परवा मला सगळी पोरं त्याच्या रीळ पाठवतात, त्या घाटावरच्या सगळ्या बायकाने त्याच्यावर रीळ बनवल्या, 2 लाख रीळ बनल्या. ते एखाद्या नावाची एक मोठी गायिका आहे मराठवाड्यात, त्यानं लाईव्हला गायलं. ही माझी कमाई नाही, ही माझी लायकी पण नाही. आपण गुरु राखणारा पोरगा हो, जी 50हून अधिकची मी ग्रामदेवतांची गाणी केली त्याची पुण्य असेल किंवा त्या दैवताशी प्रामाणिक राहिलो त्याचं कारण असेल. आणि म्हणून माझ्या कोकणातलं पवतं, त्या घाटावरला पवतं शब्दच माहिती नाही तरी पण गाणं म्हणतात. ते गाणं असं, नवगणाचं गोंदायचं आणि सुखान नांदायचं, नवगणाचं गोंदायचं आणि सुखान नांदायचं, गाव देवाच्या हुकमान नात नव्यान सांदायचं, भेट दिली ही गाव देवान, भेट दिली ही गाव देवान, तुला पवत बांधायचं, पवत बांधायचं गणाला पवत बांधायचं, सुखान नांदायचं गणाला पवत बांधायचं. हा गणपती बाप्पा. ह्या ज्या त्यांनी गोष्टी दिल्या किंवा माझी आहे, मी फक्त माझी आई म्हटलं, पण यातला विनायक पण असेल, माझे दिनेश बुवा पण असतील, त्यांची पण आई वाट बघतच असणार ना की लेका ये पुढच्या दाराला तोरण घेऊन ये, गेल्या वर्षीची चादर जुनी झाले, चादर नवी आण, ते हार पण जरा नवा, हे सगळी लिस्ट आई सांगणार आणि मग आणायचं. आणि आई तुला आता कमरल होत नाही, वात वाढलाय, हे क्षणात हात घालू नको, शेजारण्याला सांग. आणि ते वंशाचं सूप आणू. ह्या माझ्या नाहीत ना, हे काय मी आणलेत का वंशाविषयी मी आणलेत काय वाढवाडला आणले ना माऊली, तेच फक्त सादर केले. आम्ही लादायचो आमच्या गणामध्ये हे नभांगण भरले, हे सूर्यकिरण, मग हिरवी धरती शालू नटली, हे असे गण. अरे नभांगण कधी माझा बापूस बोललाच नाही, मग गाणं कसं काय असेल? हे इंद्रधनुष आले आणि मग बाबा आपल्या घरी गणपती बाप्पा. अरे माझा बापूस कधी बोललाच नाही, माझा बापूस बोलला आता मिरगाचा पाऊस झाला, आता भादवा येईल, सरावण गेला की गणपती किती तारखेला येईल, हे माझ्या बापसाच्या बोलणं. विचार हा किती आहे इतकही नाही बर, देणार आहे ना आपला अग लंबोदर, काढवड करून सारी करतो मी सोया, पण दरवर्षा सारखं मातर सजू दे घर. ग सांग चल काय काय आणू गाये गणपतीला, तुझ्या ग गौराईला, घराला आणि सणाला. मग हे माझे प्रश्न होते आणि तेच लोकांना आवडलं. नंतर कळलं की आपली भाषा मला जे लिहिता येत नाही ते कोणतरी माझी भाषा तिकडे मांडतोय. याला जलम बापाचा रानात, तुमचं भविष्य पुस्तकी पानात. गेला जलम बापाचा रानात, तुमचं भविष्य पुस्तकी पानात. देवा पूजून सुरुवात, पान सुपारी विडा ठेवणी घेऊन आलो घरा. पदरा पुसते कारभारीण चौरंगाच्या खुरा. अरे लंबोदरा हे लंबोदरा, करुणा करा हे लंबोदरा. माझ्या मोठ्या घरात देवघरात गणपती आणला बाबा. आता आम्ही पण म्हणजे आपलं पण घर बांधलं, येडवाकडं आपण बांधलं, प्लास्टर अजून बाकी आहे, पण आपण आणला ना आमचा पण गणपती. पण पहिल्यांदा ना, अरे मोठ्या घरात आणलेला आहे गणपती फोडायचा कसा काय, तू कर काय पण, पण आमच्या पण घरात गणपती आला पाहिजे. पाहून रोप लावताना क्षण पारण पिटत हो पाहून, देव निघाल देवळातून आणि बसलो पालखीमध्ये जाऊन. देव निघाल देवळातून आणि बसलो पालखीमध्ये जाऊन. धन्यवाद. इथे सगळं ऐकलं, वेळाकडे प्रयत्न होता, गोड मारून घ्या.